किल्ले रायगडावर विधिवत पूजा करून शिवसेनेने केला प्रचाराचा शुभारंभ. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी रायगडमध्ये सुरू झाली असून शिवसेनेच्या शिंदे गटानं किल्ले रायगडावर विधिवत पूजा करून प्रचाराचा नारळ फोडला. मंत्री भरत गोगावले यांच्या पत्नी सुषमा गोगावले यांच्यासह रायगडचे उमेदवार मंदा आवकीरकर, दासगाव खाडीपट्ट्याचे उमेदवार प्रेरणा सावंत, खरवलीचे उमेदवार मनाली काळीजकर, वरणचे उमेदवार नूतन मोरे आदी उपस्थित होते. उमेदवार, पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी किल्ले रायगडावर जाऊन जगदीश्वर मंदिरात विधिवत पूजा केली. शिवसमाधी आणि राजसदरेसमोर नतमस्तक होत प्रचाराचा शुभारंभ केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय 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 शिवाजी! हर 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 भरत सेठ आगे बढ़ो!
आज खरं म्हणजे महाड विधानसभा मतदारसंघाचे जिल्हा परिषदचे 10 आणि पंचायत समितीचे 19 असे अधिकृत उमेदवारांना घेऊन आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आमच्या वहिनी सर्वांच्या सुषमाताई यांच्या उपस्थितीत आज सर्व उमेदवारांना घेऊन आम्ही गडावर आलो आहे. महाराजांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी महाराजांचं दर्शन घेऊन प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या निवडणुकीची सुरुवात खऱ्या अर्थाने जगदीश्वराला साकडे घालून आम्ही करतो. त्याप्रमाणे सगळ्या उमेदवारांना जगदीश्वरासमोर बसून जगदीश्वराकडनं आशीर्वाद मागून आमचे सर्वचे सर्व उमेदवार ह्या मतदारसंघातले विजय होतील अशा प्रकारची मागणी आम्ही जगदीश्वराकडे केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे, महाड, पोलादपूर, माणगावच्या तिन्ही पंचायत समिती आणि सर्वच्या सर्व जिल्हा परिषद सदस्य आमचे शिवसेनेचे या धनुष्यबाणावर निवडून येतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी वाटतो. कारण आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने एक विकासाची गंगा सुरू केलेली आहे. अशा वेळेला कुठल्याही मतदारसंघाला आम्हाला अडचण नाही, सर्वच्या सर्व सीट आमच्या 100% निवडून येतील असा विश्वास आम्हाला या ठिकाणी देता येईल आपल्याला. आणि सर्वजण आजपासून फॉर्म भरतील, उद्यापासून कामाला सुरुवात करतील आणि 5 तारखेला मतदान झाल्यानंतर 7 तारखेला विजयाचं घोषणा होईल, सगळे उमेदवार या ठिकाणी परत या ठिकाणी आशीर्वाद महाराजांचे घ्यायला येतील असा विश्वास या ठिकाणी मी देतो आपल्याला.